जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे सर, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नांदेडच्या शैक्षणिक तसंच राजकीय क्षेत्रात आपला आगळावेगळा ठसा उमटवणारे भारतीय जनता पक्षाचे नांदेड दक्षिणचे जिल्हाध्यक्ष तथा सहयोग सेवाभावी संस्थेचे सचिव, लोकाभिमुख नेतृत्व डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांचा आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी वाढदिवस. निमित्तानं त्यांच्या कार्याचा आढावा घेणारा हा शब्द प्रपंच. उच्च विद्या विभूषित, शांत, संयमी, सुस्वभाव, निस्वार्थ आणि राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून भारतीय जनता पक्षाचे नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष डॉक्टर संतुकराव हंबर्डे सर्वदूर सुपरिचित आहेत. सहयोग या नामांकित शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी हजारो विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. नांदेड जिल्ह्यातील शैक्षणिक चळवळीतील अग्रगण्य व्यक्तिमत्व अशी ओळख निर्माण करण्यात डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे यशस्वी ठरले असून पक्ष संघटन कौशल्य, दांडगा जनसंपर्क, कार्यकर्त्यांची प्रचंड मोठी फळी आणि नांदेड जिल्ह्यातील राजकारणावर असलेली त्यांची दमदार पकड या डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या जमेच्या बाजू आहेत. वर्ष 2014 स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड येथून उपकुलसचिव पदाचा राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टीत दाखल होताच त्यांनी संघटनात्मक चळवळ मजबूत करण्यावर भर दिला. पक्ष संघटनेसाठी त्यांनी दिलेल्या योगदानाची दखल घेत पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर नांदेड महानगर अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. ही जबाबदारी सांभाळताना जुन्या आणि नवीन कार्यकर्त्यांची यशस्वी सांगड घालत त्यांनी महानगरात पक्षाची कमान उंचावली. 2019च्या लोकसभा निवडणुकीतही ते उमेदवारीसाठी इच्छुक होते, परंतु पक्षश्रेष्ठींनी प्रतापराव पाटील चिखलीकर यांना उमेदवारी बहाल केली. पक्षश्रेष्ठींचा आदेश शिरसावंद्य मानत त्यांनी उमेदवार चिखलीकर यांच्या विजयासाठीचं जीवाचं रान केलं आणि चिखलीकर हे खासदार बनले. सध्या पक्षाने त्यांच्यावर जिल्हाध्यक्ष ग्रामीणची जबाबदारी सोपवली असून त्यांचे जिल्हाभरात झंझावती दौरे सुरू आहेत. ग्रामीण भागातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी संघटन मजबूतीसाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. महानगराध्यक्ष ते ग्रामीण जिल्हाध्यक्ष असा त्यांचा राजकीय प्रवास. शहरासोबत ग्रामीण जनतेशीही त्यांची नाळ जोडलेली आहे. एक सहिष्णू व विनयशील व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर संतुकराव हंबर्डे सर्वांनाच परिचित आहेत.
राजकीय क्षेत्रातही तेवढ्याच दुर्दम्य आत्मविश्वासाने पक्षाची धुरा सांभाळून वेगवेगळ्या विचारांच्या कार्यकर्त्यांना पक्षाच्या वैचारिक छत्रछायेखाली एकत्र आणून त्यांची मोड बांधण्याची हातोटी डॉक्टर हंबर्डे यांच्याकडे आहे. पक्षासाठी वाटेल ते म्हणणाऱ्यांपैकी ते एक आहेत. एकीकडे शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून अमाप आणि अफाट संपत्ती गोळा करण्याच्या स्पर्धेतील भयावह चित्र पाहावयास मिळते आहे, तर दुसरीकडे मात्र याच क्षेत्रातील उच्च विद्या विभूषित आणि शैक्षणिक क्षेत्रातील दांडगा अनुभव असलेले डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांचे कर्तृत्व वाखाणण्याजोगे आहे. एकेकाळी नांदेड महानगरात भारतीय जनता पार्टी असून नसल्यागत अवस्थेत असताना डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांनी सूत्रे स्वीकारताच पक्षाला नवी उभारी देण्याचं काम सुरू केलं. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून नांदेड महापालिका निवडणुकीत पक्षाला दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवून देण्यात डॉक्टर हंबर्डे यांचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्या मनमिळावू स्वभावामुळं त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. कार्यकर्त्यांची फळीही तेवढीच व्यापक आहे. पक्षनिष्ठा आणि कार्यकर्त्यांवरील प्रेम त्यांना स्वस्थ बसू देत नाही. कार्यकर्त्यांची हेळसांड होऊ नये म्हणून पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमासाठी त्यांच्या सहयोगची दारे नेहमीच खुली असतात. कार्यकर्त्यांचा गराडा त्यांच्या भोवती नेहमीच पाहायला मिळतो. एकीकडे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, पक्षाच्या वाटचालीविषयी चर्चा, आढावा आणि त्याचवेळी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीची ध्यास आणि दुहेरी भूमिका पार पाडणे म्हणजे एक मोठी कसरतच. परंतु कोणतीही अडचण सहजरित्या दूर करण्याची धमक डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्याकडे असल्यामुळं कोणत्याही आघाडीवर ते यशस्वी निश्चितच दरवेळा होतातच. महानगराध्यक्षपदाची त्यांची अविरोध झालेली निवड हाही त्यांचाच एक भाग आहे. पक्षात गटबाजी असली तरी त्यात संतुलन ठेवण्याची मुत्सद्देगिरी कसब त्यांच्यामध्ये अवगत असल्यानं राजकीय प्रवाहात कितीही संकटे आली तरी त्यावर चुटकीसरशी मात करण्याची धमकही ते बाळगून आहेत. काम करीत राहावे ही त्यांची प्रामाणिक इच्छा असते. त्याचा गवगवा प्रसिद्धी करणे त्यांना अजिबात पटत नाही. गोरगरीब रुग्णांसाठी मोफत औषधोपचार शिबिर, रक्तदान शिबिरं शिवाय इतर सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांची रेलचल त्यांच्या सहयोग संस्थेमार्फत सुरूच असते. समाजाचे आपण काही देणे लागतो ही त्यांची भावना असते. सहयोगच्या माध्यमातून त्यांनी सुरू केलेला शैक्षणिक आणि राजकीय प्रवास आता राजयोगाच्या वळणावरून सुरू आहे. त्यांनी सुरू केलेले सामाजिक शैक्षणिक कार्य असेच अखंडित सुरू राहण्यासाठी लोकाभिमुख नेतृत्व डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांना दीर्घ आयुर्य मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. नांदेड शहर आणि जिल्ह्यामध्ये नरेंद्र देवेंद्र महोत्सव हा महाराष्ट्राला सुपरिचित आहे. या नरेंद्र देवेंद्र महोत्सवाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील नव्हे देशभरातील दिग्गज कलावंत त्यांनी नांदेडच्या रसिकांना अनुभवायला मिळवून दिलेले आहेत.
समाजकारणासोबत राजकारणाची जोड असताना सुद्धा सामाजिक संस्था, राजकीय संस्था, इतर सामाजिक संघटना यांच्यासोबत सुद्धा त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. पाहुणे रावणे, मित्रपरिवार त्यासोबत पुढे जात इतर धर्मियांसाठी सुद्धा त्यांनी विविध सामाजिक उपक्रम त्यांनी राबविले आहेत. अशा या कर्मयोगी लोकाभिमुख नेतृत्व डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे सरांना वाढदिवसाच्या काळेश्वरनी कोटी कोटी शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या काळातील आपल्या आशा आकांक्षा, राजकीय महत्त्वाकांक्षा पूर्ण हो याच सदिच्छा शुभेच्छा एकवृत्त न्यूज चॅनल संपादक दिगंबर शिंदे डिगा पाटील यांच्या वतीनं आम्ही देत आहोत.